बिग बॉस मराठीच्या घरात काय घडतंय काय बिघडतंय याकडे सर्वांचंच लक्ष लागू नये. सगळे स्पर्धक ही स्पर्धा जिंकण्यासाठी खेळतायत. बिग बॉसच्या घरातील चर्चित असणाऱ्या स्पर्धकांपैकी एक नाव म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणचा साधेपणा लोकांना भावतो. सोशल मीडियावर त्याचा मोठा चाहता वर्ग सुद्धा आहे. सामान्य घरातील मुलगा ते बिग बॉसमधील त्याचा प्रवास चाहत्यांनी जवळून पाहिलाय. आता बिग बॉसच्या घरातील त्याचा खेळही प्रेक्षकांना आवडतोय. बिग बॉसच्या घरात सूरजनं ट्रॉफी जिंकण्याची इच्छा आता बोलून दाखवली आहे. बिग बॉसचा एक नवा प्रोमो समोर आलाय आणि या सूरज चव्हाण जिंकण्याचा विश्वास व्यक्त करताना दिसतोय. सूरज चव्हाण बिग बॉसचा खेळ त्याच्या गोलीगत स्टाईलने खेळतोय. आजच्या भागात सूरज चव्हाण अभिजितला आपणच ट्रॉफी जिंकणार असल्याचं सांगताना दिसेल. बिग बॉसची ट्रॉफी मीच नेणार असं सूरज म्हणतो. त्यावर अभिजित त्याला म्हणतो की तुझा हक्क आहे. त्यावर सूरज त्याला म्हणतो की बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीला मी कोणाला हात लावू देणार नाही. आणि त्यावर अभिजित सूरजला म्हणतो की तू शेवटून पहिलायस. त्यावर सूरजही त्याला तसंच उत्तर देतो. तो म्हणतो की मी शेवटी आलो, शेवटीच जाणार आणि ट्रॉफी घेऊनच जाणार. तू जिंकलास तर आम्हाला आनंदच होईल असं अभिजित सूरजला म्हणतो. बिग बॉस जिंकलो की सगळ्यात आधी जेजुरीला जाणार, त्यानंतर आई मरीमाताकडे जाणार, फक्त ही इच्छा पूर्ण व्हावी असं सूरज म्हणतो. टिकटॉकच्या पहिल्या दहा स्थान मिळवणारा स्टार अर्थात गोलीगत सूरज चव्हाण. महाराष्ट्रात सूरज चव्हाण याचा मोठा चाहता वर्ग आहे. टिकटॉकचे रेकॉर्ड मोडणारा अस्सल मराठी मातीतला स्टार सूरज चव्हाण आता बिग बॉस मराठीचं घर गाजवताना सुद्धा पाहायला मिळतोय. बिग बॉस मराठीचं घर, तिथले सदस्य, त्यांचं राहणीमान या सर्वच गोष्टी सुरुवातीला सूरजसाठी खूप नव्या होत्या आणि त्यामुळे तो सुरुवातीला खूप शांत होता. मात्र आता दुसऱ्या आठवड्यात सूरजचा महाराष्ट्रभर चांगलाच बोलबाला पाहायला मिळतोय. गोलीगत सूरज चव्हाण त्याच्या स्टाईलनं खेळून बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांची मनं जिंकतोय. त्याच्या खेळाचं सगळीकडूनच कौतुक होताना सुद्धा पाहायला मिळतंय. आता नवीन आलेल्या प्रोमोत तो बिग बॉसची ट्रॉफी जिंकण्याची इच्छा बोलून दाखवताना दिसतोय. मात्र तो खरंच बिग बॉसची यंदाच्या सीझनची ट्रॉफी जिंकेल का हे तर येणारे दिवसच सांगतील. पण तुम्हाला काय वाटतं, यंदाचा बिग बॉसचा विनर सूरजने व्हावं का? व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.
शेवट ट्रॉफी मीच नेणार.
तूच ने, तुझा हक्क आहे.
मी नेणारच आहे खरं. ह्यांना कोणाला हात लावून नाही द्या. इथं कोण नाही बघ शेवट.
हा,
हं
शेवटून पाहिलायस तू.
शेवटच आलं, शेवटच जाणार. ती बी ट्रॉफी हातात घेऊन.
आय
पहिलं खंडोबाला जाणार माझ्या पप्पांकर ट्रॉफी घेऊन, मग आई मरे माता.
हा,
इच्छा पूर्ण होऊ द्या. ओम नम शिवाय पप्पा आणि आई मरे माता. ओम नम शिवाय.
होऊ दे तुझी इच्छा पूर्ण, आम्हाला पण आनंद होईल.
येस,
मग
जो सात नलतो ना मी आज ह्यांना असं नलतो ना परत मानते ना. बारीक आहे पण लय बेकार आहे.
हम्म.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.